Pune त मुक्कामी असलेल्या संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पादुकांवर अभिषेक करण्यात येतोय. निवडुंग्या विठोबा मंदिरात पादुकांवर अभिषेक केला जातोय. मोठ्या भक्तिमय वातावरणात Sant Tukaram महाराजांच्या पादुकांवर इथे अभिषेक सुरू आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी खरं तर Pune मध्ये या ठिकाणी मुक्कामी आहे. तुम्ही या ठिकाणी पाहताय तुकाराम महाराजांची पालखी आहे ती काल Pune मध्ये दाखल झाली आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आहे ती पण या ठिकाणी दाखल आहे. निवडुंग विठोबा या ठिकाणी तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी आहे आणि त्यांचं या ठिकाणी तुम्ही पाहताय की त्यांचे जे पादुका आहेत त्यांचे या ठिकाणी अभिषेक केला जातोय. खरं तर 10 वाजता हा अभिषेकाला सुरुवात होती. ही फार महत्त्वाची पूजा असते की जेणेकरून ज्या ठिकाणी ज्या दोन्ही पालख्या थांबलेल्या आहेत त्या ठिकाणी ह्या पादुकांचं पूजन केलं जातं, अभिषेक केला जात असतो. आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय की तुकाराम महाराजांची जे पालखींचे जे पादुका आहेत ते या ठिकाणी पूजेसाठी आणण्यात आलेले आहे. तर या साईडला गाभाऱ्यामध्ये त्यांची मूर्ती ठेवलेली आहे, विठोबाची मूर्ती आहे, त्याचं दर्शन घेत आहे. तर जे वारकरी आहेत ते मोठ्या प्रमाणात पालखीचं दर्शन आणि पादुक्याचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.
Zee 24 taas.